राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राम सातपुते आणि प्रशांत परिचारक यांना जोरदार धक्का दिला आहे. यामुळे सातपुते आणि परिचारक गटाकडून नाराजी व्यक्त होत आहे. सध्या विधान परिषदेच्या रिक्त जागांसाठी निवडणूक जाहीर झाली आहे. या निवडणुकीची उत्सुकता सर्वांना लागली आहे. पाच जागांसाठी सत्तावीस मार्चला मतदान होणार आहे. या निवडणुकीसाठी राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. राम सातपुते हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय मानले जातात, पण त्यांना जबर धक्का बसला आहे. दुसरीकडे प्रशांत परिचारक यांना विधानसभेच्या वेळी दिला गेलेला शब्द पाळला गेला नसल्याचं चित्र आहे. भाजपने विधान परिषदेच्या निवडणुकीची मोर्चे बांधणी सुरू केली आहे. यात त्यांनी आपल्या तीन उमेदवारांची घोषणा केली आहे. संजय किणीकर, संदीप जोशी आणि दादाराव केचे यांना उमेदवारी देण्यात आली असल्याची माहिती मिळत आहे. महायुतीत ठरलेल्या फॉर्म्युलानुसार निर्णय घेत भाजपने तिघा उमेदवारांना तिकीट फायनल केल्याचं सांगण्यात येत आहे. सातपुते आणि परिचारक यांना उमेदवारी मिळेल अशी त्यांच्या समर्थकांना आशा होती, पण आता मिळालेल्या माहितीनुसार त्यांचे नाव उमेदवारांच्या यादीत नाही. यामुळे त्यांच्या समर्थकांना जबर धक्का बसलाय. दरम्यान या निवडणुकीसाठी उमेदवारांना दहा मार्च ते सतरा मार्च पर्यंत अर्ज भरता येणार आहे. तर अठरा मार्च रोजी अर्जांची छाननी होणार आहे. तर वीस मार्च रोजी उमेदवारांना अर्ज मागे घेता येणार आहे आणि सत्तावीस मार्च रोजी विधान परिषदेच्या जागांसाठी मतदान होणार आहे.